अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी चरित्र सारामृत सगळ्या ग्रंथांमध्ये आपण पारायण करत असतो ते स्वामी चरित्र सारामृताचं. स्वामीचरित्रसारामृत हा महाराजांचा आत्मा आहे. तुम्ही नामस्मरण करता, महाराजांना तुमच्याप्रती काय हवं आहे खरं सांगा. तुम्हाला उत्तर मिळालं सेवा. तुम्ही किती तळमळीने महाराजांची सेवा करताना ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही महाराजांना कुठे ठेवताय, किती फुलं वाहत आहे, काय काय नैवेद्य दाखवताय, हे सगळं आपल्या मनासाठी आपण करतो. महाराजांना याच्यामध्ये काडीचा रस नाहीये. महाराजांना आवडतं ती सेवा. आता सेवा म्हणायला गेलाल तर महाराजांची अशी कुठली सेवा आहे? अहो तुम्ही महाराजांचं फक्त एकदा नाव जरी घेतलं ना तरी महाराज तुमच्यावर प्रसन्न होता. पण कधी कधी आपला प्रारब्ध असा असतो ना की त्यातून आपण आपल्याला मुक्ती नाहीये, आपण बाहेर लवकर पडू शकत नाही. त्याच्यासाठी महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा आणि दिव्य अनुभव देणारी सेवा म्हणजे स्वामीचरित्रसारामृत. तर या स्वामीचरित्रसारामृत ग्रंथाचे एकशे आठ पारायण कसे करायचे, एकावन्न पारायण कराय कसे करायचे, एकवीस अकरा तर आपण करतच असतो, पण एकशे आठ पारायण कसे करावे त्याच्याबद्दलचीच आजची माहिती आहे. व्हिडिओ प्लीज सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. मला माहिती आहे व्हिडिओ थोडा मोठा होतो, पण माहिती पण तेवढीच महत्त्वाची असते, कारण सगळे स्वामी भक्तांना सगळंच माहिती असतं असं नाही ना. काही काही लोक नवीन असतात म्हणून त्यांच्या संदर्भात सगळं त्यांना डिटेल सांगावं लागतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे पारायण का करावं? आजही अशा माझ्या काही महिला आहेत ज्या आई होण्यासाठी व्याकुळ झालेल्या आहेत. बघा, तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही विज्ञानाबरोबर आपल्याला अध्यात्म पण महत्त्वाचं असतं आणि तुम्हाला माहिती आहे जिथे विज्ञान संपतं तिथून तर खरं अध्यात्म सुरू होतं. म्हणून विज्ञानाला अध्यात्माची जोड असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तर आपण ह्या अध्यात्मात आलो आहे. आणि खरं तर अध्यात्म आपल्याला काय शिकवतं? अध्यात्म तर आपल्याला मोक्षाचा मार्ग, काहीही न मागणं. पण आपण संसारिक माणसं आहोत, आपण अध्यात्म कदाचित आपल्या मनातल्या इच्छा, आपले आपण सेवा का बरं करतो की आपली कामं व्हावी म्हणूनच करतो, आणि ते काही चुकीचं नाही, कारण आपण संसारिक माणूस आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं की स्वामीचरित्र सारामृताचं का पारायण करावं? जसं मी तुम्हाला सांग सांगितलं की आई होणं हे जग जगातला सगळ्यात मोठा आनंद आहे आणि तो प्रत्येक स्वामी भक्ताला मिळावा. आई व्हायचं आहे, लग्न जमत नाहीये, बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स येतात, मेल्स येतात की ताई माझा नवरा बाहेरच्या बाईच्या नादीला लागलेला आहे. अशा वेळेस पण तुम्ही पारायण करू शकता. थोडक्यात काय, आयुष्यात येणार प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख, प्रत्येक कुठलंही असो, त्याच्यावर एकच मार्ग आहे, स्वामीचरित्रसारामृत. पठण करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या, बस, बाकी मी काहीच बोलत नाही. आता एकदा मी व्हिडिओमध्ये सांगितलं, आता माझा अनुभव जर तुम्हाला सांगायला गेलं तर सेवा करताना होणारा तास त्रास, होणारं दुःख हे वाढत जातं, काहीच हरकत नाही. पण ती काय म्हणणं आहे, सेवा थांबवायची नाही बाबा, मला सेवा करायची, काहीही हो तिकडे.
मी रात्री नवऱ्याचा मार जरी खाल्ला तरी सकाळी उठून मी सेवा करेल असं मनात जिद्द पाहिजे. रात्री घरात किती कटकट झाली तरी मी सेवा करेल. तर आपण जे काही करतो आहे आपण आपल्या संसारासाठी करतो आहे. बायकांना मारणं आजही बऱ्याच घरात असं होत असतं. मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही जर तुमच्या बायकांना मार मारत असाल ना तर तुमच्या घरात कधीच लक्ष्मी नाही येणार. तुम्ही किती श्रीयंत्र आणून ठेवा नाही तर कितीही काही करा, असो बरेच घरं आहे असे. तर आता स्वामीचरित्र सारामृत अशक्य कोटीच्या गोष्टी देखील या गोष्टीने शक्य होता. मी खरंच तुम्हाला सांगते, बऱ्याच काही गोष्टी आपण सोशल मीडियावर नाही शेअर करू शकत, पण माझं आयुष्य बदलून टाकलं आहे खरंच तुम्हाला. म्हणजे महाराज आहे तर मी आहे. एका एका ना इंटरव्ह्यूमध्ये शर्मिष्ठा राऊत यांनी सांगितलं होतं की खरंच स्वतःच्या इच्छेत जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेत जगा, खूप छान होईल. तर आता महाराजांची इच्छा काय आहे, तुम्हाला भोग भोगावं लागणार आहे, याला कुठलाच पर्याय नाही. दुसरं येतं ते अडचणी येतील, संकटे येतील, दुःख येतील, सेवा थांबवायची नाही. कुठलीही अडचण असो मैत्रिणींनो, लग्न, पैसा, मुलं बाळं, नवरा बाहेरच्या नादाला आहे, घरात कटकट होत आहे, नवरा ऐकत नाही, असंख्य कोटीच्या गोष्टीही या सेवेने शक्य होत्या. आता पटकन सांगते कुठला ग्रंथ घ्यायचा. तर हा आता हा छोटा ग्रंथ आहे. आता छोटा ग्रंथ आहे म्हणून अनुभव येत नाही असं अजिबात नाही. आपण जेव्हा एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करतो, हा पण ग्रंथ वा वाचायला अजूनही बऱ्याच महिलांना दीड तास लागतो, कोणाला एक तास लागतो, तुमच्या वाचण्याच्या स्पीडवर आहे. ग्रंथ अतिशय छोटा आहे. हे बघा, इथून सुरुवात करते मी, तुम्हाला सांगते. पहिला अध्याय आहे, बरोबर, इथून सुरुवात झाला जो इथे संपतो. थोडे थोडे अध्याय, एकवीस अध्याय आहे. रोज आपल्याला एक एक पारायण करायचं आहे. एक पारायण करणं म्हणजे काय, एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं दररोज. आता ताई आम्ही एका दिवसात दोन पारायण म्हणजे दोन पारायण करू शकतो का? म्हणजेच काय, सकाळी एकदा पूर्ण पारायण वाचायचं, संध्याकाळी एकदा संपूर्ण पारायण वाचायचं, चालेल? हो, हरकत नाही. दुसरं, ताई आम्ही गॅप गॅपने करू शकतो का, आमच्याकडे लहान बाळ आहे, हरकत नाही. सकाळी जर तुम तुम्ही दहा ते म्हणजे दहा अध्याय वाचले, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही अध्याय बाकीचे कंटिन्यू करू शकता, हरकत नाही. दत्त महाराजांची सेवा, स्वामी महाराजांची सेवा फक्त बारा ते साडेबारामध्ये करायची नाही, कारण अर्थात तो त्यांचा भिक्षेचा टाइम असतो. बाकी इतर वेळी तुम्ही बिनधास्त सेवा करू शकता. अगदी रात्री दहा अकरा बाराला पण तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पठण करू शकता. काही नियम म्हणजे म्हणतो ना की वेळेचं बंधन नाही. दुसरं, पारायण करताना फक्त तो तुम्हाला काळं वस्त्र परिधान करायचं नाही, बाकी कुठलंही वस्त्र परिधान करून तुम्ही पारायण करू शकता.
तिसरं की मांसाहार, एकशे आठ दिवस कडकडीत मांसाहार वर्ज्य. ज्यांना सकाळ संध्याकाळ दोन पारायण करणं शक्य होत आहे त्यांनी चोपन्न दिवस मांसाहार करायचा नाही. तिसरं, घरातल्यांनी त्यांना करायचं त्यांना करू द्या, तुम्ही करू नका. ताई मी त्यांना करून देऊ का, त्यांना नॉनव्हेज मी बनवून देऊ का? तुमचं ते कर्तव्य आहे, ते तुम्ही करून घ्या. कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की आमच्या घरात भांडणं होता, कारण भांडणं तुम्हीच तयार करता. आपलं असं असतं, आपलं आहे ना असं असतं काही काही बायकांचं, <clears throat> मी नाही खात ना मग तुम्ही पण नाही खायचं. मग मला सांगा, जर घरातला व्य-, व्यक्ती खाणाराच आहे तर तुम्ही त्याला कितीही बदलण्याचा प्रयत्न करा, काहीच होऊ शकत नाही. त्याला त्याचं करू द्या, त्याला बदलायचं नाही, बदलायचं ते महाराज बघून घेतील. तुमचं टार्गेट आहे सेवा करणं आणि ती तुम्हाला करायची आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. आता पहिल्या दिवशी संकल्प करायचा, एकशे आठ पारायणाला तुम्हाला संकल्प करायचा आहे. महाराजांकडे नारळ खडी साखर ठेवायचं, प्रार्थना करायची, जे काही आहे महाराज, आता समजा माझं घर उद्या, हे जे तुम्ही बघताय ना जे घर, हे फक्त महाराजांच्यामुळेच आणि हे महाराजांचंच घर आहे, त्यांच्याच घरात आम्ही राहतो. तर मीही ते पारायण केलं होतं की माझं घर उद्या, म्हणजे घर झाल्यावर इकडे राहायला येऊ द्या, याच्यासाठी पण मी केलं होतं की माझं घर झालं आहे, ते त्या घरासाठी किती अडचणी येतात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण एखादी वस्तू घेऊन जातो पण घे घेतो आपण ती पण खूप जास्त ती मो-, मोठी होऊन जाते, मग त्या बऱ्याच काही अडचणी येतात. पण इतकं सुरळीत महाराजांनी केलं ना, सुरळीत, की त्याची थोडा पण धक्का आमच्यापर्यंत येऊ दिला नाही. सगळं महाराजांनी त्यांनी सगळं नि-, निभावून नेलं, आमच्यापर्यंत काहीच आलं नाही. तर मी माझ्या घरासाठीच महाराजांची पारायण केलं होतं, यात काही शंका नाही. तर तर ते एकशे आठ पारायणाच्या वेळेस मी रोज एक एकच पारायण केलं, रोज दोन दोन पारायण करणं शक्य होत नाही, कारण बऱ्याच घरात सेवा पण अलाउड नसते. तर ते काही प्रकार माझ्याही घरात होता की सेवा काही अलाउड नव नव्हती माझ्या घरात, पण तरी पण मी सेवा करत होते. आता हे घरासाठी पण झालं आणि नंतर त्या ज्या काही अडचणी आल्या तर त्याच्यासाठी पण मी ही सेवा केली होती की एकशे आठ पारायण करत महाराज माझ्या घरात जाऊ द्या, आयुष्यात तुमच्याकडे कधीच काही मागणार नाही, फक्त महाराजांकडे तीच प्रार्थना केली की आयुष्यात तुमच्याकडे कधी काही मागणार नाही आणि फक्त मला माझ्या घरात जाऊ द्या. आणि खरंच तुम्हाला सांगते, अशी वेळ आली ना की मला महाराजांकडे काय मागावं खूप मोठा प्रश्न पडला, कारण सगळं देत गेलं ते न मागता. म्हणून मी त्यांच्याच इच्छेत जगते. माझी इच्छा काय आहे खूप मोठा प्रश्न आहे, कारण माझी इच्छा काय आहे ते महाराज बघून घेतील. मला महाराजांच्या इच्छेतच आवड जातं की तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. कधी कधी व्हिडिओमध्ये पण विषयांतर होतं, पण मीही तुमच्यातलीच आहे म्हणून सांगावं असं वाटतं. आता रोज पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प करताना पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामींचं स्तवन आहे बघा, स्वामी स्तवन नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते एकदा पठण करायचं, एक माळ जप करायची आणि नंतर सेवेला सुरुवात करायचं. पहिल्याच दिवशी ते करायचं, नंतर काही करायची गरज नाही. पूर्ण स्वामीचरित्र सारामृत वाचायचं. मासिक धर्म आला तर चार पाच दिवस दिवस ते स्किप करायचं, नंतर कंटिन्यू करायचं. आता समजा माझे दहा स्वामीचरित्र सारामृत झाले, मध्येच मला मासिक धर्म आला, ती चार दिवस, आता कोणाचा पाच दिवस त्रास असतो, कोणाचा चार दिवस त्रास असतो, ते चार पाच दिवस स्किप करायचं, नंतर मग अकरा पारायणाने कंटिन्यू करायचं. पण पण सुतक आलं तर काय करायचं? तर सुतक येणं म्हणजे पार तेरा चौदा दिवस, विटाळ येणं म्हणजे पार बारीपर्यंत आपण काही काही घरात बारीपर्यंत पाळा पाळत असतो, तर अशा वेळेस तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागते. माझा एक खूप म्हणतो ना की खूप चांगली मैत्रीण आहे, तिचं असं झालं की शंभर पारायणं झाले आणि मध्ये सुतक आलं. आता शंभर पारायणं झाले, सुतक आलं, तिने नव्यानं सुरुवात केलं. महाराजांनी त्याच सेवेचं फळ दिलं, ह्या पण सेवेचं तिला फळ दिलं आणि भरभरून दिलं. म्हणून डबल पारायण झालं, जा जास्त सेवा झाली तर ते करता आणि करविता तेच आहे. मी पारायण केले, मी आरत्या केल्या, मी हे केलं, मी ते केलं, आपण कोणी नाहीये. मी किती श्वास घ्यायचा आणि कुठल्या श्वासाला मी थांबणार हे महाराज ठरवतात. म्हणून तुम्ही किती पारायण करायचे आणि कुठल्या पारायणाला तुम्ही थांबणार हे महाराज ठरवणार, तुम्ही मी कोणीही नाही ठरवणार आहे. म्हणून जास्त सेवा करायचं असतं तर बऱ्याच वेळा टेन्शन येतं, म्हणून तुम्हाला आधीच मी तुम्हाला सांगून देते. हां, आता हे सगळं झालं. तर जर आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमच्या भावकीत कोणी कोणी वारतच असतं किंवा होतं असं, आमची फॅमिली खूप मोठी आहे. बघा तुम्हाला एक सांगते, जे काही सुतक असतं ना ते तीन पिढ्यांपर्यंत पाळायचं असतं. आता जर तुम्ही चुलत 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 सगळ्यांचंच पाळत गेले तर मग नाही शक्य ना, मग तर तुमच्याकडनं कुठली सेवा नाही होणार. तीन पिढ्यांपर्यंत तुम्हाला ते पाळायचं असतं, पाळा पाळायचं असतं, नंतर काही पाळायची गरज नाही. तुम्ही पार चुलत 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 कोण असेल त्यांचं जर पाळताय तर नाही शक्य होणार ना. तर या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. शेवटच्या दिवशी उद्यापन, महाराजांच्या उद्यापनाचं काही नाहीये. आता हे सगळं हे सगळं झाल्यावर तुम तुम्ही जेव्हा उद्यापन कराल, काहीच नाही, उद्यापन करायला करण्यासाठी वरण भात भाजी पोळी करायची. या एकशे आठ दिवस तुमचा मांसाहार बंद, ब्रह्मचर्य पालन करायचं गरज नाही. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. आता जर तुम्ही मुलाबाळांसाठी जर सेवा करत आहात तर त्या काळात ब्रह्मचर्याचं किंवा तुम्ही कशासाठी पण सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे. फक्त मांसाहार कडकडीत वर्ज्य. बऱ्याच वेळा असं होतं की ताई गावाला जायची वेळ येते, खरं तर परान्न वर्ज्य असतं, पण आपण म्हणतो की आईबापाच्या घरचं अन्न काय चालतं किंवा त्यांचं काय म्हणजे काय बापाचं काय आणि आपलं काय एकच आहे. तुम्हाला सांगू का परान्न का वर्ज्य असतं? खरे तर दोष आपल्याला अन्नातूनच लागत असतं, अन्नातला दोष आपल्याकडे येतो. आता ज्यांना पारायण करायचं आहे, माहेरी जर तुम्ही अर्थात सुट्ट्या आहे, तुम्ही मा माहेरी जाणार असेल किंवा त्याच्या पण नंतर पारायण करताना लग्न कार्य, आता तर बऱ्याच ठिकाणी अजूनही लग्न वगैरे चालू आहे, लग्न कार्य जर असेल तुमच्या घरात तर लग्न कार्यात किंवा बाहेर जाऊन जर करायचं असेल तुम्हाला तर तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं, बाकी काही नाही. पण शक्यतो मी तुम्हाला सांगेल की तुम्ही परान्न वर्ज्य करा. आता गुरुचरित्र ग्रंथ ग्रंथ पारायण करताना पण हा नियम शिथिल केला आहे की आपण आपण आपल्या आईवडिलांच्या घरी खाऊ शकतो, पण लग्न झाल्यावर आपण शेवटी ते परकच असतं आणि आईवडिलांचं घरही आपल्यासाठी परकं असतं किंवा नंदेचं घर पण आपल्यासाठी परकं असतं, म्हणून मग शक्य होईल तर ते पाळावं. पण जर माहेरी जायचं आहे तर तिथे पण प्रत्येक वेळेस तुम्ही गायत्री मंत्र म्हणणार आहे का सांगा बरं? नाही ना. म्हणून सांगते की गावाला वगैरे जाऊन आल्यावर तुम्ही ह्या सेवा करा.
पण मैत्रिणींनो, खरंच तुम्हाला सांगते की आयुष्यात तुम्ही खरंच जर काही सगळं करून थकला ना, काही मार्ग मिळत नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात ना की ताई आम्ही अकरा गुरुवार केले, आम्ही महाराजांचे एकशे आठ पारायण केले तरी अनुभव नाही आला. हा तुमचा प्रारब्ध आहे. महाराजांनी एकच सांगितलं की तुझ्या प्रारब्धामध्ये मी येणार नाहीये. माझ्या आयुष्यामध्ये ना खूप वाईट दिवस आहे, वाईट दिवस आहे. महाराजांची सेवा करून त्या दिवसाचा जो भोग आहे, जो प्रभाव आहे, जो त्रास आहे तो हळूहळू कमी होईल माझा. याचा अर्थ असा नाही की महाराजांची सेवा केली मग सगळं चांगलं चांगलं चांगलं, नाही. माझे भोग आहे, मला भोगायचे आहे. एवढंच की तो जो काही तीव्रता आहे ना, जो काही त्रास होणार, जो आपल्या अंगावर येणार होता, जे आपल्यावर खूप काही बितणार होतं, ती खूप जास्त प्रमाणात कमी होईल. मला माहिती आहे बरेच माझे स्वामी भक्त ते पारायण करतायत, त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे. अहो महाराजांची कुठलीच सेवा कधी वाया जाऊ देत नाही आणि महाराज ती कधी वाया जाऊ पण देणार नाही. जरी एक दोन पारायण एक्स्ट्रा झाले तरी घाबरू नका, त्याचं फळ तुम्हाला व्याजासकट मिळेल. आणि आताही कितीही तुमच्यावर अडचणी असो, संकट असो, दुःख असो, मी फक्त एक सांगते, हा ग्रंथ खरेदी करा. आता बऱ्याच लोकांकडे हा ग्रंथ नाही आहे. ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा या केंद्रातल्या मावशींचा नंबर आहे, तुम्ही त्यांच्याकडनं मागवू शकता. जवळपासचं केंद्र असेल तर त्यांच्याकडनं पण तुम्ही खरेदी करू शकता. आता हाच ग्रंथ का खरेदी करताय, कारण छोटा आहे, वाचायलाही सोपा आहे. आता माझे असे स्वामी कर स्वामी सेवेकरी आले, ते इतके त्याच्यामध्ये ते इतके निपुण झाले आहे की ते पाऊण तासात सगळा ग्रंथ वाचतात. काही काही आता आपण अर्थात रोज पठण करून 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 आपलं पाठ होतं. बऱ्याच लोकांना माहिती आहे की कुठल्या अध्यायामध्ये काय आहे, पण त्यांना माहिती आहे. म्हणून सांगते की ही सेवा खूप महत्त्वाची आहे, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा करून बघा. म्हणजे महाराजांकडे काय कोणाकडेच काही मागायची वेळ येणार नाही. आणि आपण तर खरं कोणाकडे काही मागतच नाही, महाराजांकडेच मागतो. पण जो कोणी ही सेवा करतो ना, महाराजांकडे त्यांना काहीही मागायची वेळ येत नाही. खरंच तुम्हाला प्रश्न पडेल की महाराज काय मागू मी, तुम्ही मला इतकं दिलं आहे. करून बघा, एकशे आठ दिवस महाराज तुमच्या आयुष्यातले एकशे आठ दिवस महाराजांना द्या, बस. बाकी आयुष्यात सगळं सोनं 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 होणार. आता खूप पैसा येणार, काय येणार नाही, पण सुख येणार, भरभरून सुख येणार. आणि त्या सुखासाठी आपण तरसलेलो असतो, त्या गोष्टीसाठी आपण तरसलेलो असतो. त्याच्यासाठी सांगते, महाराजांची सेवा करा आणि स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करा. जे काही नियम आहेत तेच तुम्हाला पाळायचे, बाकी काहीही पाळायची गरज नाही. आता हॉटेलमधले जाऊन खाऊ का? आता हॉटेलमधलं म्हणजे परान्नच येतं. तर ह्या दिवशी तुम्ही महाराजांकडे खूप काही मागताय, तर काही नियम आहे. जर जर खूपच इमर्जन्सी असेल तर तुम्हाला ते सांगते की तुम्ही गायत्री मंत्राचं पठण करू शकता. आता ही सेवा करताना एक टाइम तुम्हाला ठेवायचा की एकाच वेळेस तुम्हाला हे सगळं वाचायचं आहे. नाही शक्य होत एका वेळेस वाचायला, म्हणजे आज जर सकाळी केलं आणि उद्या पार रात्री केलं कधीतरी ठीक आहे, पण मोस्टली एकच टाइम ठेवा. नाही शक्य झालं तर कधीतरी थोडंसं इकडे तिकडे झालं तरी चालतं, घाबरू नका. महाराज काहीही करणार नाही. ते आपण त्यांचे लेकर आहोत. कुठल्याही आई आपल्या बाळाला कधी त्रास देईल का? आणि महाराजांच्या सेवेने आणि महाराजांना कुठला नवस केला त्यांनी कधी त्रास दिला असं कधीही झालेलं नाही आहे. खूप महत्त्वाची आणि खूप उच्च कोटीची सेवा आहे. करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.